काय रे ते?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय श्रीराम.
ए थांबा की रे हे थांबा साहेब, फोटो घेऊ, व्हिडिओ काढतो.
ए फोटो फोटो घ्यावा.
जा जा जा. थांब थांब.
जय श्रीराम. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की
ओके.
शिवाजी महाराज की जय. भवानी.
ओके. हे माणगाव म्युझिक रे. माणगाव दिसलं पाहिजे. हो का कोण असं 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 थांबा रे. म्हणजे नाही घेऊन विचार.
हे ताड कुठे येते? तर आज या ठिकाणी अखंड हिंदुस्थानचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा बहुमान या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र दामोदरदास मोदी यांच्या इथं दिल्ली इथं शपथविधी सोहळा संपन्न झाला. त्या अनुषंगाने आज माणगावमधील सर्व भाजपप्रेमी, सर्व महायुतीचे प्रेमी तसेच सर्व कार्यकर्ते यांच्याकडून आज माणगाव येथे मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. तसेच सर्वांना पेढे वाटून या शपथविधीचा सोहळा अगदी आनंदात, उत्साहात माणगाव येथे संपन्न झाला. जय श्रीराम.
आपकी बार.
आज आणि बुक्का व्हिडिओ टेन्शन मध्ये आहे काय.
हे बाबू, हे वागिडे.
गाड्या गाड्या बघून.
बोर्ड किती आहे तुला?
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपकी बार मोदी सरकार, आपकी बार
मोदी सरकार. तर आज या ठिकाणी माणगाव येथे अखंड हिंदुस्थानचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांची तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथविधी सोहळा झाला. त्या अनुषंगाने आज माणगावमधील सर्व कार्यकर्ते यांच्याकडून जल्लोष साजरा करण्यात आला. जे विरोधक म्हणत होते की पुन्हा मोदी सरकार येणार नाही, तर त्यांच्यासाठी हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तर अजून पुढे भरपूर आहे, 5 वर्ष त्यांनी बघायचंच आहे. अशा पद्धतीनं आज माणगाव येथे मोठ्या उत्साहाने शपथविधीचा सोहळा हा आनंदाने पेढे वाटून आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये संपन्न झाला. जय श्रीराम.
ओके, धन्यवाद.